नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सुंदर अशी सेवा बघणार आहोत. बघा, दत्त जयंती लवकर येते, आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि दत्त जयंती निमित्त निमित्त आपण अनेक जण सेवा करतोय. एकवीस अकरा ज्याला जशी जमेल तशी दिवसांची सेवा करते. कोणी लवकरच गुरुचरित्र पारायणाला देखील सुरुवात करणार आहे आणि ज्यांचे म्हणजे काही प्रॉब्लेम आहेत अठ्ठावीस तारखेपासून त्यांनी आधीच गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केलेली आहे. बऱ्याच ताईंच्या खूप छान छान कमेंट्स आल्या की ताई आम्ही गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केलेली आहे, आम्ही ही सेवा चालू केलेली आहे, ती सेवा चालू, असं ऐकून म्हणजे खूप भारी वाटतं की प्रत्येक घरात या काळामध्ये सेवा चालू आहे, कोणती का असेना पण सेवा चालू आहे. तर ऐकून छान वाटतं तुमच्या कमेंट्स वाचून. तर बघा, ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य नाही त्यांनी या सात दिवसामध्ये अशी सेवा कोणती करावी जी सेवा केल्याने संपूर्ण गुरुचरित्र पारायण केल्याचं पुण्य मिळेल आणि ती सेवासुद्धा सात दिवसाची आहे. आता गुरुचरित्र पारायणामध्ये कसं असतं की आपल्याला बरेच नियम अटी पाळावे लागतात, संकल्पयुक्त ती सेवा असते. ज्यावेळी आपण केंद्रात सेवा करतो म्हणजे पारायण करतो तर <coughs> म्हणजे कसं असतं की तिथेच संकल्प वगैरे करून घेतात, पूजा मांडणी वगैरे तिथे आपण काय आपले काय नसते, म्हणजे केंद्रात सामूहिक पारायण ज्यावेळी आपण करतो त्यावेळी. पण घरात ज्यावेळी आपण गा गुरुचरित्र पारायण करतो त्यावेळी आपल्याला घरात संकल्प करावा लागतो, पूजा मांडणी असते, बऱ्याच काय काय असतं गोष्टी. पण सामूहिक पारायणामध्ये आपण ज्यावेळी भाग घेतो त्यावेळी सगळं आपलं तिथेच करून घे घेतात, सांगता उद्यापन असं वगैरे काय नाही. शेवटच्या दिवशी सांगता तिथे सुद्धा आपली केंद्रातच होत होत असते पारायणाची. आपण घरी ज्यावेळी करत असतो त्यावेळी आपल्याला घरामध्ये नैवेद्य करायचे असतात, सांगता व्यवस्थित करावी लागते, ग्रंथ हलवावा, या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. मग ह्या सगळ्या गोष्टी आणि मेन म्हणजे नियम अटींचं खूप जास्त आपल्याला पालन करावं लागतं. बघा, तर बरेच कडक आणि नियम अटी आहेत, म्हणजे एक धान्य असेल किंवा ब्रह्मचर्य, ब्रह्मचर्य तर आपण पाळतोच, मांसाहार पाळतो, पण काही काही असे लोक आहेत ज्यांना सगळ्या नियम अटी पाळू शकत नाहीत. <clears throat> काहींना हेल्थ इश्यू असतात, मग ते खाण्यापिण्याचे नियम नाही पाळू शकत, पण इच्छा खूप असते गुरुचरित्र पारायण करण्याची, मग काय करावं काही कळत नाही. मग तुम्ही ही सेवा करा. आता ही सेवा कोणती तर संक्षिप्त गुरुचरित्र. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण अत्यंत प्रभावी सेवा आहे. अनेकांची कामं या सेवेने झालेली आहेत. तुम्हाला खरंच सांगते, महाराजांसाक्षी, तुम्हाला शक्य नसेल गुरुचरित्र पारायण तर संक्षिप्त गुरुचरित्र पारायण तुम्ही बिनधास्त करा. या सेवेला कोणतेही नियम नाहीत, कोणत्याही अटी नाही आहेत. आता ते कसं करायचं, आता म्हणजे कोणतेही नियम अटी नाहीत म्हणजे काय, तर बघा तुम्ही सात दिवस हे पारायण करायचं आहे, म्हणजे आपलं अठ्ठावीस तारखेपासून ते दत्त जयंतीपर्यंत तुम्ही संकल्प करून करायचा आहे. <coughs> आता पहिल्यापासून स शेवटपर्यंत सगळं सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. बऱ्याच वेळेला कमेंट्स येतात की ताई तुम्ही खूप व्हिडिओ लांबवता, पण बघा मी असा ला मोठा करायचा म्हणून करत नाही. एखादी सेवा सांगायची तर ती का करायची, कशासाठी करायची किंवा त्या सेवेचं महत्त्व काय, ती कोणत्या कारणांच्यासाठी करायची, मागचं पुढचं सगळं व्यवस्थित सांगावं लागतं आणि मग ती सेवा आपल्याला कळते, आपण ते आपल्याला त्याचं महत्त्व कळतं आणि आपण ती करायला लागतो. नाहीतर मग नुसतं सेवाच सांगायची, त्याचे नियम अटी सांगायचे, मग एखाद्याला त्याचं महत्त्व कळत नाही. म्हणून तो व्हिडिओ थोडासा मोठा होतो. आपण त्या व्हिडिओमध्ये सगळंच सांगतो, असं शिल्लक काय ठेवत नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ थोडा मोठा होतो. तुम्ही फास्ट मोडवर टाका आणि ऐकलं तरी चालेल, काही हरकत नाही. तर बघा काय करायचं, पहिल्या दिवशी आदल्या दिवशी तुम्ही आता तुम्हाला खरंच वेळ नाही आहे काय नाही, तर तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र पारायण कसं करायचं. ज्यावेळी बघा आपण गुरुचरित्र पारायण करतो तसंच की आधी आदल्या दिवशी आपण केंद्रात जायचं, मठात जायचं, दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे गेलात तरी काही हरकत नाही. बऱ्याच वेळेला कमेंट्स येतात की ताई कोणताही सेवा करण्याआधी आपल्याला केंद्रात जावं लागतं, महाराजांची प्रार्थ परवानगी घे म्हणजे प्रार्थना करायला. तर त्यावेळी आमच्या घर म्हणजे आमच्या गावात केंद्र नाही तर मी काय करायचं, तर तुम्ही दत्त महाराजांच्या के मठात सॉरी दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊनसुद्धा नारळ ठेवून आलात तरी चालेल. तर आता काय करायचं, आदल्या दिवशी तुम्हाला केंद्रात मठात जायचं आहे, दत्त महाराजांच्या मंदिरात जायचं आहे, तिथे नारळ खडीसाखर फूल अगरबत्ती न्यायचं, तिथे महाराजांना अर्पण करायचं, महाराजांना सांगायचं की माझ्याकडून ही सेवा उद्यापासून पुढचे सात दिवस गुरु संक्षिप्त गुरुचरित्र पारायणाचं मला मी करत आहे आणि ही सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण तुम्ही करून घ्या. तुम्ही एखाद्या कार्यसिद्धीसाठी करत असाल, म्हणजे एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी करत असाल तर ती महाराजांना इच्छा सांगायची आहे आणि सांगायचं की इच्छा ही लवकर माझी पूर्ण होऊ दे, तुमचा आशीर्वाद पाठीशी असू दे, असं बोलायचं आणि तिथून यायचं. दुसऱ्या दिवशी पारायणाला सुरुवात करायची आहे. जास्त काही करावं लागत नाही. आता तुम्हाला पूजा मांडायची आहे, तुम्ही तुम्ही पूजा आता बघा एक एखादा आपण पारायण करतोय, आता शक कसं झालं ते संक्षिप्त गुरुचरित्र म्हणजे त्यात फक्त सात अध्याय असतात, अगदी नऊ पानं. आता तो ग्रंथ माझ्याकडे नाही आहे, मी तो ग्रंथ घेतलेला नाही, पण मी ज्यावेळी केंद्रात गेलेले त्यावेळी तो ग्रंथ बघितलेला आहे. दुसरं प्रकाशन माझ्याकडं होतं जे की नाशिकचं होतं, <clears throat> पण सध्या माझ्याकडे तो ग्रंथ नाही आहे. आईकडे काही ग्रंथ आहेत, मी माग मागेच तुम्हाला मी सांगितलं होतं, ज्यावेळी मी कुरुंदवाडला गेले होते त्यावेळी गुरुचरित्रातला चौदाव्या अध्यायाचा ग्रंथ, अजून दोन तीन ग्रंथ जे आहेत ते तिथेच विसरलेत, त्याच्यामुळे तो ग्रंथ माझा तिकडे आहे. तर माझ्याकडे तो ग्रंथ जो होता तो मी वाडीतून घेतला होता, केंद्रातून नाही. तर तो नाशिकचा काहीतरी प्रकाश प्रकाशन केलेला ग्रंथ होता.
आठवतं की म्हणजे नवव्या त्यात सात सात अध्यायच असतात, पण अगदी बावन्न ते त्रेपन्न पानच त्याला असतील, जास्त काही नाही. मला मी वाचलं आहे म्हणजे मला आठवतं आहे की बावन्न ते त्रेपन्न पानांचाच तो ग्रंथ आहे, मोठा ग्रंथ नाही. क लक्षात आलं? त्याच्यामुळे तुम्ही अजिबात घाबरून वगैरे जाऊ नका की खूप मोठी सेवा आहे. तर आपला स्वामीचरित्र सारामृत कसा ग्रंथ आहे, अगदी छोटा तसाच ग्रंथ आहे, फक्त सात सात अध्यायाचा ग्रंथ आहे. तर काय करायचं, पहिल्या दिवशी तुम्हाला आता आपण नारळ वगैरे महाराजांच्या तिथे अर्पण वगैरे करून आलो आहे, संकल्प करायचा. पहिल्यांदा उठायचं, छान स्नान वगैरे करायचं. आता बघा, ते जरी छोटं ग्रंथ असला तरी तो संक्षिप्त गुरुचरित्र पारायण म्हणजे गुरुचरित्राचा भावार्थ आहे. गुरुचरित्रामधील काय काय जे महत्त्वाच्या ओव्या आहेत त्यांचं वर्णन त्यामध्ये केलेलं आहे. अगदी सार, गुरुचरित्राचा सार त्यामध्ये आहे. म्हणून गुरुचरित्र पारायण केल्याचं पूर्ण फळ तुम्हाला मिळेल, इतकी ती प्रभावी सेवा आहे. म्हणजे संपूर्ण आता तुम्ही गुरुचरित्र वाचलं असेल तर तुम्ही ते वा तो ग्रंथ वाचून बघा की तुम्हाला असा भास होईल की तुम्ही गुरुचरित्रच वाचताय, असा भास तुम्हाला होईल. आणि म्हणून संपूर्ण गुरुचरित्र पारायण केल्याचं तुम्हाला पुण्यही मिळेल आणि त्याचे फायदे देखील होतील. तर काय करायचं बघा, मी साईडला तुम्हाला ते ग्रंथाचं इमेज देईल. तर बघा, पहिल्यांदा जिथे आता तुम्ही पूजा मांडणार आहे तिथे छानपैकी एक चौरंग घ्यायचा. तुम्ही सकाळी आता ह्याचे नियम अटी पण मी सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, चौरंग घ्यायचा किंवा पाट घ्यायचा. पाटावरती तुमच्याकडे जर दत्त महाराजांची मूर्ती असेल तर ती ठेवायची. पहिल्यांदा अभिषेक वगैरे करून घ्यायचा, पाण्याने, शुद्ध पाण्याने अभिषेक करू शकता. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. दत्त महाराजांची मूर्ती नसेल तर स्वामींची मूर्ती ठेवली तरी चालेल, काही हरकत नाही. फोटो असेल तर दोघांपैकी कुणाचाही फोटो ठेवला तरी चालेल, काही हरकत नाही. ठीक आहे. फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्यायचा. साईडला कलश वगैरे मांडणार असेल तर ठीक आहे, पण काही गरज नाही. फक्त मूर्तीची, फोटोची पूजा करायची. आणि ग्रंथ जो आहे, ग्रंथ ठेवण्यासाठी पुढे पाट ठेवायचा छोटासा असा, आणि चौरंगावरती किंवा त्या पाटावरती फोटो ठेवायचा. पुढे छोट्या छोट्याच्या पेल्यात पाणी ठेवायचं, घंटी ठेवायची. त्याच्यानंतर कलश ठेवणार असाल तर तुम्ही ठेवू शकता. मग कलशामध्ये शुद्ध पाणी, पाच आंब्याची विड्याची पाने, हे काही त्यात लिहिलेलं नाही आहे, पण तुम्ही ठेवणार असाल. आता तुम्हाला वाटतं ना की गुरुचरित्र पारायणच आपण करतोय, तर तुम्ही तसं मांडणी करू शकता, काही हरकत नाही. गुरुचरित्राची जशी मांडणी आहे तशीच करायची, बाकी वेगळी मांडणी काही नाही. सोबतच तुम्हाला रोज नैवेद्य दाखवायचा आहे. जो काही तुम्ही घरात बनवता सात्विक अन्न, मग रोज खडीसाखरेचा नैवेद्य जरी दाखवला तरी काही हरकत नाही. आता मांडणी अगदी साधी सोपी करायची आहे. फोटोचं पूजन वगैरे रोजच्या रोज करायचं आहे.
त्याचसोबत <clears throat> नैवेद्य रोज दाखवायचा आहे. मांडणी अशी काही नाही, मी मांडणीचा फोटो तुम्हाला आता मी इथे स्वामीचरित्राचं किंवा गुरुचरित्राचं जी मांडणी आहे त्याचा फोटो तुम्हाला इथे साईडला देईन, तशी मांडणी तुम्ही करू शकता. फक्त कलश वगैरे नाही मांडलं तरी चालेल, पण तुमची इच्छा इच्छा असेल तर मांडू शकता. आणि जे काही कलश वगळता बाकीचं तसंच तुम्हाला मांडायचं आहे. ठीक आहे. आता मांडणी झाली, त्याच्यानंतर ग्रंथ जो आहे तो खालीच ठेवायचा, म्हणजे खाली म्हणजे कुठे साईडला पाटावरती ठेवायचा. आता पहिल्यांदा संकल्प करायचा. संकल्पयुक्त तुम्ही सात पारायण करणार आहात तर पहिल्यांदा संकल्प करायचा. संकल्प करत असताना उजव्या हातावरती पाणी, फूल, अक्षता, हळद कुंकू घ्यायचं. महाराजांना आपलं नाव, गोत्र बोलायचं. गोत्र माहीत नसेल तर कश्यप म्हणायचं. मी स्वामी समर्थांचा सेवेकरी असून स्वामी समर्थ केंद्रा मा केंद्राच्या मार्गदर्शनानुसार श्री संक्षिप्त गुरुचरित्राचे सात पारायण करत आहे आणि मला ही सेवा निर्विघ्नपणे तुम्ही पूर्ण करून घ्या. तुम्ही एखाद्या कार्यसिद्धीसाठी म्हणजे एखादी इच्छा पूर्ण करण्यासाठी करत असाल तर ती इच्छा बोलायची आहे, ती इच्छाही लवकर पूर्ण होऊ दे अशी महाराजांना प्रार्थना करायची. संकल्प सोडायचा. संकल्पाचं पाणी तुम्ही झाडाला घालायचं आहे. ठीक आहे, संकल्प झाला. आता हे हे सुद्धा आसनावर बसायचं आणि आसनावर बसूनच संकल्प सोडायचा आहे. <clears throat> आता काय करायचं, आता त्याच्या आधी तुम्ही देवपूजा वगैरे करून घेऊ शकता किंवा सकाळी तुम्ही लवकर जर करणार असाल तर सकाळी समजा आता ताई आम्हाला वेळ नाही, म्हणजे देवपूजेच्या आधीही सगळं केलं तर चालेल का, आपली संक्षिप्त गुरुचरित्राची सेवा केली हो चालेल, काही हरकत नाही. त्याच्यानंतर तुम्ही देवपूजा केली तरी पण चालेल, काही हरकत नाही. पण ब्रह्ममुहूर्तावर उठून छानपैकी आंघोळ करून पहिला तुम्ही वाचन ग्रंथपठन केलं तर अतिशय उत्तम. त्याच्यानंतर तुम्ही नेहमीची जी काही आपली देवपूजा असते ती केली तरी चालेल, काही हरकत नाही. ठीक आहे. तर आता वाचनाला सुरुवात करायची, पारायणाला सुरुवात करायची. सगळ्यात पहिले आता संकल्प झाला, त्याच्यानंतर तुम्हाला एकदा स्वामीस्तवन म्हणायचं आहे. स्वामीस्तवन बघा, आपण एखादं कोणताही संकल्प सिद्ध संकल्पयुक्त अनु सेवा करतो त्यावेळी स्वामीस्तवन म्हण म्हणणं म्हणणं आहे. त्याच्यामुळे एकदा स्वामीस्तवन म्हणायचं आहे. तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक आता असेल तर त्यात स्वामीस्तवन आहे, ते म्हणायचं आहे एकदाच. तर श्री श्री स्वामी समर्थ मंत्रांची जप एक माळ घ्यायची आहे आणि पारायणाला सुरुवात करायची आहे. पारायण म्हणजे पहिल्या अध्यायाला सुरुवात करायची. ठीक आहे. अध्याय वाचायचे, शक्यतो सात अध्याय आहेत, फक्त वीस ते पंचवीस मिनिटात पारायण आपलं पूर्ण होतं. लक्षात घ्या, वीस ते पंचवीस मिनटं, जास्त वेळ लागत नाही. ठीक आहे. आणि एकाच बैठकीत करायचं, शक्यतो सकाळी तर सकाळीच, संध्याकाळी तर संध्याकाळी. खरं तर मला तर वाटतं ना सकाळीच तुम्ही ही सेवा करून घ्या, म्हणजे सकाळी आपलं मन फ्रेश असतं, छान असतं, आंघोळ वगैरे आपली छान झालेली असते, आपण इकडून तिकडून फिरून कुठे गेलेलो नसतो, अगदी शुद्ध असतो, पवित्र असतो. त्याच्यामुळे सकाळ आणि सकाळचं वातावरण पण छान असतं, आपल्या मनात मा मनात कोणतेही विचार नसतात, काय नसतं, त्याच्यामुळे सेवा देखील व्यवस्थित पूर्ण होते, कोणतेही विचार आपल्या मनात येत नाहीत. त्याच्यामुळे छानपैकी सकाळीच सेवा करा. नसेल जमत तर फक्त दुपारी बारा ते साडेबारा वेळ सोडून इतर वेळी तुम्ही कधीही करू शकता. ठीक आहे. कारण दुपारी बारा ते साडेबारा ही दत्त महाराजांच्या भिक्षेचा काळ असतो, त्याच्यामुळे या वेळेत कधीही सेवा करायची नाही. ठीक आहे. मग इतर वेळी तुम्ही इतर काळात तुम्ही कधीही करू शकता. तर हे झालं, सेवा झाली. एकाच बैठकीत सात अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. ठीक आहे. वाचत असताना कपाळाला कुंकू, हळद कुंकू, हातात दोन बांगड्या, आपले जे काही आता आपण स आता ही सेवा कोण करू शकतं? अगदी लहान मुलांच्यापासून वृद्धांपर्यंत कोणीही करू शकतं. डोक्यावरती पदर असावा, असं याला काही सोवळं ओवळचं म्हणजे धोतरच वगैरे असं ते नेसूनच करावं असं काही नाही. तुम्ही साडी घालून, ड्रेस घालून करू शकता, डो पण डोक्यावरती पदर असावा. कळालं? कारण गुरुचरित्र पारायण करत असताना देखील आपण डोक्यावर पदर घेऊन अध्यायपठण करत असतो. त्याच्यामुळे हे सुद्धा गुरुचरित्रच वाचतोय असा भास ठेवायचा, असं हे ठेवायचं आणि मग सेवेला चालू करायचं. आता याचे नियम अटी काय आहेत? आणि शक्यतो सेवा करण्यापूर्वी काही खाऊ नका, पिऊ नका. म्हणजे कोणताही ग्रंथपठण ज्यावेळी तुम्ही आपण करत असतो त्यावेळी शक्यतो जेवणाच्या आधी करावं आणि त्याच्यानंतर मग जेवावं. कारण जेवल्यानंतर आपल्याला आळस येतो, आपलं मन लागत नाही, आपल्याला झोप येते, मग ते ग्रंथामध्ये वाचनामध्ये लक्ष लागत नाही. त्याच्यामुळे जेवणापूर्वी काही न न खाता पिता जर तुम्ही सेवा केली तर ती व्यवस्थित पूर्ण होईल. तर त्याच्यामुळे आता वाचन वगैरे पठण झाले, दिवसभर तुम्ही काही खाऊ पिऊ शकता. फक्त कांदा लसूण वर्ज्य करा, कारण कुठेतरी आपण म्हणजे गुरुचरित्रच पारायणच करतोय. बाकी तुम्ही काही खाऊ शक खाऊ शकता. शक्यतो आता जे काही गुरुचरित्राचे नियम आहेत, ब्रह्मचर्य तर आपण पाळतोच आणि ते पाळायलाच पाहिजे. सात दिवस ब्रह्मचर्य कडकडीत पाळायचे आहे, मांसाहार पाळायचा आहे, परान्न पाळायचा आहे. फक्त यामध्ये काय की आता द्विदल धान्य असेल, एक धान्य असेल किंवा भाज्यांचे जे काही खाण्यापिण्याचे काही नियम आहेत ते याला कोणतेही नियम जास्त अटी नाही आहेत. किंवा असं म्हणतो ना की बाहेर जास्त जायचं नाही किंवा कुठेही काही, तर ह्याला असं जास्त काही नियम नाहीत. फक्त आपले नेहमीच्या सेवांचे जे काही नियम आहेत ते याला नियम आहेत. म्हणजे मांसाहार कडकडीत वर्ज्य, ब्रह्मचर्य कडकडीत पालन करायचं आहे आणि त्याच्यानंतर परान्न तुम्ही टाळा. एखाद्या कार्यसिद्धीसाठी जर तुम्ही सेवा करत असाल तर परान्न वर्ज्य करा. ठीक आहे, परान्न वर्ज्य करायचं आहे. त्याच्यानंतर सुत अडचण जर तुम्हाला मध्ये येणार नाही अशा प्रकारे सेवा करा. अडचण होऊन गेल्यानंतर तुम्ही सेवा केली तरी चालेल, काही हरकत नाही. पण आता समजा मध्येच अडचण तुम्हाला आली, चार दिवस सेवेचे झालेत, तर तुम्ही काय करायचं, हा सुद्धा एक गुरुचरित्राचाच भाग आहे. त्याच्यामुळे सेवा दुसऱ्यांच्याकडून पूर्ण करून घ्या, ती मध्येच ठेवू नका. जरी ती छोट छोटी जरी सेवा असली तरी ती पूर्ण करून घ्या, कारण कुठेतरी गुरुचरित्राचाच तो भावार्थ आहे. त्याच्यामुळे सेवा ती पूर्ण करून घ्या. आणि कोणीही करेल, अगदी म्हणजे जास्त याला काही नाही आहे, पंधरा वीस मिनटात सेवा होऊन जाते. ठीक आहे. आणि असे जास्त काही मोठे नियम अटी नाही आहेत, फक्त मांडणी आपल्याला छोटीशी करायची आहे. पंधरा वीस मिनटात आपली सेवा होते आणि मेन म्हणजे आपल्याला संपूर्ण गुरुचरित्र पारायणाचं पुण्य मिळतं, लाभ मिळतो.
तर चला, आणि अजूनही काही तुमच्या आता अजूनही काही नियम अटी आहेत का? तर नाही, नियम अटी फक्त हे तीन चार नियम आहेत. शक्यतो वेळ जी आहे ती एकच ठेवा, ठीक आहे. आणि या काळामध्ये कुणाशीही वाद घालू नका, तुमचे आचारविचार चांगले ठेवा, दुसऱ्यांशी चांगलं वागा, म म मन प्रसन्न ठेवा, नाहीतर मनात पाप पाप आहे, इतरांच्याबद्दल वाईट विचार आहेत आणि तुम्ही सेवा करताय तर ती सेवा फलित होणार नाही, लक्षात घ्या. सेवेची सांगता कशी करायची? आठव्या दिवशी म्हणजे दत्तजयंतीच्या दिवशी सेवेची सांगता तुम्हाला करायची आहे. सांगता म्हणजे काय, ने आपलं जे काही घरात आपलं, आणि हो, रोज तुम्हाला सेवा कं कंप्लीट झाल्यानंतर म्हणजे तर सात अध्यायांचं पठण झाल्यानंतर तुम्हाला दत्त महाराजांची आरती करायची आहे, स्वामींची आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे, ही गोष्ट करायचीच आहे. संध्याकाळीसुद्धा तुम्हाला नैवेद्य दाखवून जेवायचं आहे. नैवेद्य काय दाखवायचा? शक्यतो <clears throat> तुमच्या घरात जे काही शुद्ध सात्विक बनतं ते तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. यामध्ये असे द्विदल धान्य व भात वगैरे म्हणजे असं डाळीचं खाऊ नये असं काही नाही आहे. तुम्ही सगळं खाऊन पिऊन फक्त कांदा लसूण वर्ज्य करा आणि म्हणजे चामड्याच्या ज्या वस्तू असतात त्या घालण्याचा प्रयत्न करू नका, शक्यतो टाळा. चामडं म्हणजे आपलं चामड्याच्या ज्या चपला वगैरे असतात त्या घालू नका. ह्या शक्यतो पाळायचा प्रयत्न करा. ह्या गोष्टी कुठंतरी आपण गुरुचरित्र पारायणच करतोय असा भास ठेवा आणि सेवा करा. चला, आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. तुम आणि सॉरी उद्यापन किंवा सांगता कशी करायची तर बघा, छोटंसं आपलं जे काही घरामध्ये शेवटच्या दिवशी, आता दत्तजयंतीच्या दिवशी आपण सेवा वगैरे करणारच आहे, अभिषेक वगैरे करणारच आहे. पूजा रोज हलवावी का तर रोज फोटो पुसून वगैरे तुम्ही ठेवू शकता. जे काही आपण तांब्यामध्ये पाणी ठेवले महाराजांसाठी ते बदलू शकता. ते पहिलं पाणी जे आहे ते तीर्थ म्हणून सगळ्यांनी घ्यायचं आहे, ते फेकून द्यायचं नाही, ठीक आहे. आणि बाकीचं मग काय तिथं काही म्हणजे रोज धूप दीप अगरबत्ती तुम्हाला लावायची आहे. दिवा सात दिवस तेवत राहील याची काळजी घ्या, कारण ज्यावेळी आपण संक्षिप्त गुरुचरित्र किंवा मोठं गुरुचरित्र पारायण करतो त्यावेळी साक्षात दत्त महाराजांचा वास आपल्या घरामध्ये असतोच असतो. त्याच्यामुळे चोवीस तास दिवा तेवत राहील याची काळजी घ्या. तर आणि अजून काय, अजून काही तुमच्या कमेंट्स असतील, तुमचे प्रश्न असतील तर नक्की विचारा. चला, आजचा व्हिडिओ इथेच. आणि हो, सांगता राहिलं, सांगते दिवशी तुम्ही छोटंसं असं म्हणजे घरामध्ये काही आपलं खीर वगैरे करून किंवा तुम्ही गु मोठं गुरुचरित्र पारायण जसं आपण करतो तशा प्र असं चार नैवेद्य वगैरे काढावे असं काही नाही. फक्त जे काही तुमच्या घरात बनलं आहे मग एक गोडाचा पदार्थ करा, मग खीर वगैरे जे काही आहे त्याचं नैवेद्य तुम्ही दाखवा आणि तो प्रसाद म्हणून घरातल्यांनीच खा, ठीक आहे. बाहेर द्यायचं नाही, कारण ज्यावेळी आपण एखादी संकल्पयुक्त सेवा करतो ते आपल्या कुटुंबासाठी करत असतो, आपल्यासाठी करत असतो. ज्यावेळी आपण सत्यनारायण करतो बघा, तर ते सत्यनारायणाचा प्रसाद आपण कधीही म्हणजे आपलं नेहमीचं आपलं पौर्णिमेचं सत्यनारायण असतं ना लक्ष्मीप्राप्तीचं, ते त्याचा कधी पण आपले गुरुमाऊली नेहमीचा तो प्रसाद घरच्यांनीच खायचा, बाहेर द्यायचा नाही. त्याच्यामुळे हे हा प्रसादसुद्धा तुम्ही घरच्यांनीच खायचा.
त्याच्यामुळे अशा प्रकारे तुम्हाला हे संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करायचं आहे. खूप सुंदर सेवा आहे, तुमच्या हातून घडली तर तुमच्यासारखा भाग्यवान कोण नाही. आणि बघा, मांसाहार सात दिवस खायचा नाही, म्हणजे तुमच्या घरात आणले आणू देत खाऊ देत, त्यांचं ते काहीही करू देत, पण तुम्ही शक्यतो जर तुमच्या ऐकण्यातले असतील ते तर सोन्याहून पिवळं, तुम जर ते चांगले असतील, नाही बाबा माझी बायको माझ्यासाठी करते, आपल्या कुटुंबासाठी करते, तर खूप चांगलं. पण काही लोकं असतात की खूप म्हणजे विचित्र असतात, त्यांनी त्यांना म्हणजे कशाचंच घेणं देणं नसतं, देवाशी तर काहीच नसतं. त्याच्यामुळे अशा लोकांपासून वाद करणं टाळा, कारण कुठेतरी आपण एक चांगलं काम करतोय, सेवा आपल्या हातून घडते, त्यामुळे त्यांच्याशी वाद घालून काही उपयोग नाही. त्यांचं ते आणू देत खाऊ देत काही करू देत, तुम्ही हात लावायला जाऊ नका, करून म्हणजे करायला पण जाऊ नका. ते आणतात करतात तर खाऊ देत, त्यांच्याशी वाद पण घालू नका, ठीक आहे. आणि तुम्ही ब्रह्मचर्या मांसाहार कडकडीत पाळायचा आहे, ठीक आहे. चला, आणि शक्यतो झोपत असताना झोपण्याचे पण याला काही नियम अटी नाही आहेत. म्हणजे आता गुरु गुरुचरित्राला कसं की म्हणजे गादीवरती झोपायचं नसतं, सतरंजीवरती झोपायचं, पण यामध्ये असं काही नाही आहे. फक्त तुम्ही जे काही बेडशीट वगैरे घेताय ते स्वच्छ धुतलेलं असावं, पिरे पिरियड्स वगैरे आपण ज्यावेळी आलेलं असतात त्यावेळी वापरलेलं नसावं, शिवता शिवतीचं काही नसावं, ही काळजी घ्या. आणि अवश्य अगदी साधं सोपं तुम्ही हे पारायण करू शकता, ठीक आहे. चला, आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर खूप नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.